नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर कोकणात कोणत्या प्रकारचे मत्स्य शेती केली जाते किंवा मत्स्य संवर्धन केलं जातं किंवा कोणत्या प्रकारचे मत्स्य प्रकल्प राबवले जातात, तर त्याविषयी आपण माहिती घेत असतो. यापूर्वीचा जर आपण जर व्हिडिओ पाहिला असेल तर तो जिताडा माशाची मत्स्यशेती हा व्हिडिओ होता. त्यानंतर जिताडा माशाचं पालन कसं केलं जातं त्याविषयी इत्थंभूत माहिती आपण घेतली होती. त्याच पद्धतीने आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो कोळंबी संवर्धनाविषयी असणार आहे. आपल्या मालगुंड गावापासून 5 किलोमीटर अंतरावर असणारं वरवडे गाव आणि तिथे आपले मित्र आहेत Nikhil Borkar, तर त्यांनी कोळंबी संवर्धन हा प्रकल्प केलेला आहे. तर तो कशा पद्धतीने राबवला आहे तर त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. तर ह्या कोळंबी प्रकल्पाला लागणारा जो तलाव आहे किंवा पॉन्ड आहे तो कशा पद्धतीने तयार केला जातो, त्यानंतर त्यात पाणी कशा पद्धतीने सोडलं जातं, त्यात कोळंबी बीज कसं सोडतात किंवा ते कोळंबी बीज केवढा किती आकाराचं झाल्यावर त्याचं हार्वेस्टिंग केलं जातं, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. कसं आहे, या मत्स्यशेतीतून आज आपण आर्थिक प्रगती किंवा आर्थिक उत्पन्न कसं साधू शकतो ते पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ माहितीपर होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता आपण वरवडे गावामध्ये आलेलो आहोत आणि आपल्या समोर आहे तर तो तलाव आहे, त्याला पॉन्ड देखील म्हणतात. आणि या तलावामध्ये कोळंबी प्रकल्प राबवला जातो. तो प्रकल्प कशा पद्धतीने राबवला जातो तर ते आपले मित्र Nikhil Borkar यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी निखिल उदय बोरकर, राहणार वरवडे भंडारवाडा. आपण आज माझे मित्र इथे आलेत आमच्या ह्या फार्मला. वरवडे पडवणेवाडी इथे माझं कोळंबी शेतीचं फार्म आहे आणि मागचे 9 महिन्यापासून मी ह्या व्यवसायात उतरलो आहे. मी कोणत्याही प्रकारे या व्यवसायाचं ट्रेनिंग किंवा अशी कुठली वेगळं असं काही घेतलं नव्हतं, पण एक कोणत्याही नवीन व्यवसाय उतरायचा आणि आपल्या कोकणात जे मच्छीमारीचा व्यवसाय केला जातो त्या व्यवसायाला आता खूप असं अडथळे यायला लागले, म्हणजे मच्छी समुद्रात मिळत नाही, त्याच्यामुळे आता बाहेर मच्छीला जो स्कोप आहे तो आता समुद्रातनं इनपुट बंद झालेला आहे. त्याच्यामुळे आता बरेचसे फार्मर असे तयार व्हायला लागलेत की आपण एक कोळंबी शेती, मच्छी शेती अशी वेगवेगळी फार्मिंग करायला लागलेत. त्याप्रमाणे मी माझ्या मित्रांच्या सल्ल्याने किंवा मी एक 5-6 महिने बघत होतो इतर ठिकाणी की कोळंबी शेती चांगला व्यवसाय आहे आणि तो मनात विचार धरून हा एक नवीन व्यवसाय सुरू केला. मागचे 9 महिने झाले. ही जागा होती माझ्या मित्राची, शिरीष पडवळ म्हणून, त्यांची मी जागा 21 वर्षाच्या कराराने लीजवर घेतली आणि त्या जागेत मी माझा छोटासा व्यवसाय सुरू केला आहे. मी आपल्याला या व्यवसायाबद्दल थोडीशी माहिती देतो. साधारण एक 35 ते 36 गुंठ्याची ही जागा आहे. साधारण 60 मीटर बाय 60 मीटरचा हा आपला तलाव आहे आणि ह्या तलावामध्ये आपण सुरुवात अशी केली होती की ह्याला पूर्ण 1.5 फुटाची आपण खोदाई केली, एक्सावेशन केलं 1.5 फूट आणि ह्या 1.5 फुटामधून जी माती आली त्याच्या आपण हे पूर्ण चारी बाजूने बंड तयार केले. आणि त्याच्यानंतर हे बंड तयार झाल्यानंतर आपण काय केलं आहे, हा प्लॅस्टिक लायनिंगचा आपण हा प्रोजेक्ट केला आहे. प्लॅस्टिक लायनिंग करण्यामागचा हेतू एवढाच की हे पावसाची पाणी येत असल्यामुळे वरून पाण्याचे झरे मोठे असतात, त्यामुळे होतं काय की ह्याच्यामध्ये गोडं पाणी जास्त मिक्स व्हायचं आणि प्लॅस्टिक लायनिंगमध्ये याचा फायदा होतो की आपल्याला कोळंबीचा जास्त व्यवसाय करता येतो. जो व्यवसाय इतर ठिकाणी मातीच्या अर्धनमध्ये जे करतात ते वर्षाला 2 उत्पन्न घेतात आणि आम्हाला वर्षाला 3 उत्पन्न घेता येतात. करण्यामागचा हेतू एवढा, हे जे प्लॅस्टिक आपल्याला मिळालं आहे साधारण 10 वर्ष याची वॉरंटी आहे. 10 वर्षामध्ये ह्या प्लॅस्टिकला काय झालं तर आपल्याला त्या कंपनीकडून ते परत भरून मिळतं. त्याच्यामुळे मी म्हटलं या प्लॅस्टिक लायनिंगमध्ये उतरून आपण हा व्यवसाय सुरू करूया. साधारण एक 6 महिन्याचा, मागच्या 9 महिन्याच्या मध्ये माझं एक कल्चर पूर्ण काढून झालेलं आहे. एका कल्चरमध्ये साधारण चांगल्या प्रकारे मला उत्पन्न मिळालं आणि आता माझं दुसरं कल्चर हे सुरू आहे. या दुसऱ्या कल्चरमध्ये सुद्धा मी आतापर्यंत 2 वेळा हार्वेस्टिंग केली आहे, अजून माझी पुढची हार्वेस्टिंग व्हायची आहे. साधारण या पूर्ण प्लॅस्टिक लायनिंगला या 60 मीटर 60 मीटर 60 बाय 60 मीटरमध्ये आणि पूर्ण साईडनं मी ह्याला सेफ्टी म्हणून एक कवर केलं आहे, हे पत्र्याची शेड केली आहे. आणि हा करण्यामागे, इथे करण्यामागे माझा हेतू एवढाच चांगला होता की मला कुठलाही आपण व्यवसाय करतो तेव्हा रस्ता जवळ असणे खूप गरजेचं असतं आणि मला हा आपला गणपतीपुळे जयगड रोड अगदी जवळ आहे, त्याच्यामुळे मला वाहतुकीला कुठलाही त्रास होत नाही. मला लागणारे इथे महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात लाईटचा अगदी पोल मला जवळ होता, त्या लाईटच्या पोलमुळे मला सगळ्यात गोष्टी सोपे झाले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लागणारं पूर्ण खारं पाणी. हे जे पूर्ण खारं पाणी आहे ही आपण इथून पाहू शकता, बाजूला ही खाडी आहे आमच्या ह्या वरवडे समुद्रातून आलेली पडवणेवाडीतून ही खाडी. ह्या खाडीला कायमस्वरूपी पूर्ण पूर्ण खारं पाणी असतं आणि हे पूर्ण खारं पाणी आपल्याला कधीही आठवड्यातून 2 वेळा 3 वेळा कितीही वेळा मला इथे घ्यायला मिळतं. वॉटर एक्सचेंज देताना आम्हाला महत्त्वाचा विषय हा वॉटर एक्सचेंज आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला फायदा असा होतो की कोळंबीला ग्रोथ जास्त मिळते. ग्रोथ जास्त मिळत असताना पाणी जेवढं आपण जास्त वेळा बदलू त्याच्यामुळे आपल्याला ह्या व्यवसाय चांगला करता येतो. आणि आपण ही जवळची खाडी, त्या बाजूला समुद्र आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे वातावरण खूप पोषक आहे. त्याच्यामुळे आपण आता इथे हे फार्मिंग सुरू केलं आणि हा व्यवसाय अजून पुढे वाढवण्याची आपण तयारीत आहोत. या शेती करत असताना ही शेती आपल्याला जे महत्त्वाचं आहे सीड म्हणजे छोटी कोळंबी, छोटा झिंगा, तो आपल्याला आपण मागवतो. आपले एक मित्र आहे, टायगर ॲक्वा जी कंपनी आहे, भूपेंद्र परब सर म्हणून यांची, त्यांच्यामार्फत आपण मागवतो. ते साधारण चेन्नईमधून आपल्याला हे सीड मागवतात, चेन्नईमधून येतो गोव्याला, गोव्यामधून त्यांच्या स्वतःच्या गाडीने ते आपल्या साईटवर आणून देतात. आईसचे बॉक्स असतात, त्यामध्ये जसे आपण मासे आणतो पॅक करून, तसेच प्लॅस्टिकच्या बॅगमधून हे सर्व सीड येतं. साधारण आपण आता दोन्ही वेळेस 2 ते 3 लाखाच्या अंदाजाने हे सीड मागवलं होतं, 2 लाख पीस. आणि त्याप्रमाणे आपण ते स्टॉकिंग करतो. स्टॉकिंग करताना महत्त्वाचं म्हणजे काय, स्टॉकिंग सर्रास संध्याकाळच्या वेळेनंतर होते, साधारण रात्री, कारण का उन्हातून हे स्टॉकिंग केलं जात नाही, कारण का ते तेवढा पोषक वातावरण नसतं, त्यामुळे ते आपण रात्रीचं करतो. 2 मोठे टब घेतो आपण पाण्याचे, पाणी भरून याच्यामधलंच पाणी घेतो, त्याच्यामध्ये सर्व झिंगा आपण एकत्र सोडतो. तो झिंगा सोडल्यानंतर त्याला ऑक्सिजन मेंटेन करतो, इकडचं ऑक्सिजन तिकडचं ऑक्सिजन आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून आपण त्यानंतर तो पाईपद्वारे आपण त्या पॉन्डमध्ये आपला रिलीज करतो. त्या एकाच कोपऱ्यावरून आपण हे सगळं झिंगा पाण्यात सोडतो. पाण्यात सोडल्यानंतर हा झिंगा एक दिवस पूर्ण स्थिर व्हायला लागतो. तो झिंगा पाण्यामध्ये सेट झाला की आपण त्यातले त्याच वेळेस आपण काय करतो, काही झिंगा एक 100-100 पीस आपण एक हापा तयार करतो चौकोनी. तो हापा ह्या रोपला बांधतो आणि त्या रोपमध्ये आपण त्या जाळीमध्ये हाप्यामध्ये त्या 100-100 पीस सोडतो. हे पीस कशासाठी आपण सोडतो की 8 दिवसानंतर, साधारण 7 ते 8 दिवसानंतर आपण तो हापा बाहेर काढतो. त्याच्यामध्ये किती झिंगा जिवंत आहे, किती झिंगा शिल्लक आहे तो आपण पूर्ण मोजतो. त्याच्यामधून तो एकही झिंगा बाहेर जात नाही. बारीक जाळी असते, अगदी छोटी जाळी, त्याच्यामधून एकही झिंगा कुठे बाहेर जात नाही. जर त्याच्यामध्ये झिंगा सर्व जिवंत असेल किंवा कमी झालेला असेल तर आपल्याला त्याचा सर्वावर समजतो की किती झिंगा पॉन्डमध्ये अंदाजे आपल्या आता आहे. मग त्यानुसार आपण पुढचं फीडिंग अरेंज करतो, आपल्याला कसं खाणं टाकायचं त्याच्यामुळे ते आपण ठरवतो. पण तो झिंगा आपण जेव्हा मोजतो, समजा 100 झिंगा सोडला आणि 100च्या 100 जिवंत आहेत तर 100% आपलं सर्वावर आहे. त्यातला काही झिंगा मेला असेल, समजा 10 झिंगा मेला असेल, 90च झिंगा मिळेल, तर मग आपल्याला 90% सर्वावर आहे असं आपण धरून आपण पुढचं फीडचं नियोजन करतो. प्रकल्प करत असताना आपल्याला महत्त्वाचं लागतं आहे दुसरं म्हणजे ह्यांच्यासाठी खाद्य, फीड. हे फीड आपण मागवतो, हे पण चेन्नईवरून आपल्याला येतं. आमचा एक मित्र आकाश म्हणून, तो टेक्निशियन आहे ग्रोवेल कंपनीचा, त्याच्यामार्फत आपल्याला हे फीड मिळतं. आणि ह्याचीसुद्धा आपल्याला इथे जागेवर डिलिव्हरी मिळते, आपल्याला कुठूनही आणायला लागत नाही. आपल्याला त्याची घरपोच सेवा इथे आपल्या पॉन्डवर सेवा दिली जाते आणून. आणि हे फीड आपण कशाप्रकारे वापरतो म्हणजे साधारण आपली एक फिडिंग बोट आहे, त्या फिडिंग बोटमध्ये आपण एक टब ठेवतो. त्या टबमध्ये झिंगाची जशी साईट वाढत जाईल, आपली साईज जशी जशी मोठी होत जाईल त्याप्रमाणे आपलं हे खाद्य वाढत जातं. त्यासाठी आपण एक अशी व्यवस्था केली, हा कॅटवॉक तयार केला आहे आणि ह्या कॅटवॉकला पुढे आपण एक चेकट्रे बांधलेला आहे. चेकट्रे म्हणजे एक जाळी छोटी बांधलेली आहे, जसं आपण एक एंड तयार करतो त्याप्रमाणे एक केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जेवढं आपण फीड टाकू ह्या पॉन्डमध्ये, पूर्ण साईटवर जेवढं आपण फीड वापरणार आहे त्याच्या ग्रॅमेजनुसार तेवढं फीड आपण त्या समजा 1 किलो वापरलं तर 1 ग्रॅम, 10 किलो वापरलं तर 10 ग्रॅम, अशा ग्रॅमेजनुसार आपण फीड त्या चेकट्रेमध्ये टाकतो. त्या चेकट्रेचा फायदा असा आहे की चेकट्रेमध्ये टाकलेलं जो फीड आहे जेव्हा झिंगा सगळं फीड खातो, पूर्ण पॉन्डमधलं जेव्हा फीड खातो, जेव्हा झिंग्याचं पूर्ण पोट भरलेलं नसतं तेव्हा तो त्या चेकट्रेमध्ये जातो आणि त्या चेकट्रेमधलं फीड खातो. जर चेकट्रेमधलं सगळं फीड खाल्लेलं असेल तर आपण असा अंदाज लावायचा की ह्या पॉन्डमधलं सगळं फीड झिंग्याने खाल्लेलं आहे. जर चेकट्रेमधलं खाल्लेलं नसेल तर आपण असा अंदाज लावायचा की अजूनही फीड शिल्लक आहे. मग पुढच्या वेळेला आपल्याला फीड कमी करावं लागतं. जर चेकट्रेमध्ये खाल्लेलं असेल तर आपण फीड परत वाढवतो. हे झिंग्याच्या वाढत्या साईजनुसार वेळेनुसार बदलत जातं, त्याप्रमाणे आपण ही व्यवस्था केलेली. याच्यातला अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे, म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे एरिएटर आपण यासाठी बसवलेले आहेत. आता आपल्या ह्या पॉन्डमध्ये आपण बघताय 6 एरिएटर बसवलेत आपण. याचा फायदा असा, हे पाणी स्थिर असतं, पॉन्डमधलं हे पाणी स्थिर असतं, कुठलाही प्रवाह तयार होत नाही. त्याच्यामुळे झिंग्याला जो ऑक्सिजन लागतो, जो ऑक्सिजन जनरेट करायला तयार करायला लागतो, त्या हे एरिएटर त्याचं काम करतात. एरिएटर म्हणजे काय, ह्याचे पंखे जे फिरतात, ह्या पंख्याने ह्या कोपऱ्यातलं पाणी त्या कोपऱ्यात जातं, तिकडचं पाणी त्या कोपऱ्यात, असं पूर्ण पाण्याचं सर्क्युलेशन होतं आणि त्याच्यामधून ऑक्सिजन तयार होतं. साधारण 6 ते 7च्या दरम्यान संध्याकाळच्या पाण्यातलं ऑक्सिजन लेवल कमी होते, त्यावेळेस आपण हे पूर्ण रात्रभर हे ऑक्सिजन तयार करण्यासाठी हे मशीन वापरतो. तसं दिवसाला आपण साधारण एक एक तासाला ह्या मशीन आपल्या चालू असतात एरिएटरच्या. त्याचं काम एवढंच आहे की त्यातलं ऑक्सिजन जनरेट करणे. त्याच्यामुळे जो डीओचा जो प्रॉब्लेम येणार असतो तो प्रॉब्लेम आपल्या साईटवर अजूनपर्यंत आलेला नाही किंवा तो येत नाही. तो कमी करण्यासाठी आपण ह्या एरिएटरचा वापर करतो. हे 6 एरिएटर प्रॉपरली त्याचं काम करतात की ऑक्सिजन तयार करणे. आपण आता बघतोय हा आपला पाणी घेण्याचा पंप आहे. हा 7.5 HPचा पंप आहे. याचं काम एवढं आहे की आपल्याला पाणी जे वॉटर एक्सचेंज द्यावं लागतं किंवा सुरुवातीला पाणी घ्यायचं आपण जेव्हा काम करतो तलावामध्ये, तेव्हा या खाडीमधून आपला हा फुटवॉल गेलेला आहे. हे फ्रेश पाणी आहे, फ्रेश वॉटर आहे. इथून आपण पंपिंग करून आपल्या ह्या पाईपद्वारे पाणी आपण ह्या पॉन्डमध्ये घेतो. आणि ह्याचा चांगला अगदी फायदा म्हणजे हा 7.5 HPचा असल्यामुळे साधारण 10 ते 12 तासात आपला पूर्ण तलाव आपण भरून घेतो ह्या पंपाने. आणि एक चांगल्या फोर्सचा, चांगल्या कंपनीचा आपण पंप वापरतो आहे. तसंच आपला एक 5 HPचा पंप आहे. त्याचं काम असं आहे की तो त्या बाजूला ठेवला आपण. ह्याच्यातलं पाणी जेव्हा आपण कमी करतो, वॉटर एक्सचेंज द्यायचं असताना आपल्याला साधारण 1.5 ते 2 फूट पाणी कमी करावं लागतं, तेव्हा आपण त्या पंपाचा फुटबॉल पॉन्डमध्ये टाकतो. त्याला एक वेगळी जाळी बांधतो, साधारण झिंगा त्याच्यामध्ये जाऊ नये त्या फोर्सला म्हणून. आणि ते पाणी आपण पुन्हा बाहेर सोडतो बाहेरच्या जागेत. आणि ते सोडून झाल्यानंतर परत 7.5 HPने आपण इथून पाणी आतमध्ये घेतो. हे सर्क्युलर साधारण आपण एक 8 दिवसानंतर 40व्या DOC नंतर 40 दिवसानंतर एक 4-5 दिवसानंतर आपण वॉटर एक्सचेंज देतो. ते वॉटर एक्सचेंज एवढ्यासाठीच की झिंग्याला चांगली ग्रोथ मिळावी, चांगले मिनरल्स मिळावेत, त्याच्यामुळे साधारण मेडिसिन आपलं कमी जातं. त्याच्यामुळे वॉटर एक्सचेंज आपण जेवढं जास्त देऊ तेवढं आपल्याला ह्या कोळंबी शेतीसाठी फायद्याचं असतं. आणि तिसरा पंप म्हणजे आपला हा स्लज पंप आहे. हा स्लज पंपाचं महत्त्वाचं काम असं आहे, आपण ह्या प्रोजेक्टच्या सेंटरला एक 1.5 फुटाचा असा स्लोपमध्ये खड्डा केलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या स्लज पंपचा आपण फुटवॉल त्या सेंटरला बांधलेला आहे. खाली एक वजन ठेवून, दगड ठेवून त्याच्यामध्ये हा आपण बांधलेला आहे. आणि तो पंप काम असं करतो, आपण जेवढं फीड घालतोय ह्या झिंग्याला, ते फीड खाल्ल्यानंतर साधारण त्यांची विष्ठा तयार होते. जी घाण तयार होते अख्ख्या प्रोजेक्ट ह्या पॉन्डमध्ये जेवढी घाण तयार होणार ती त्या एरिएटरमुळे काय होतं, सर्क्युलेशन होऊन ती सगळी विष्ठा ही एका ठिकाणी जमा होते एकत्र. मग आपला एक लेबर त्या फिडिंग बोटवरून जाऊन त्या सेंटरला उभा राहतो, तो पाईप पकडून. साधारण त्या 1.5 फुटाचा जो आपण खड्डा केला एक 10 मीटर 3 मीटरचा, त्याच्यामध्ये तो साधारण गोल फिरवतो तो स्लज पंप, तो फुटवॉल जो असतो तो गोल फिरवतो. त्याच्यामुळे काय होतं, ती जी पूर्ण विष्ठा आहे ती पूर्ण ह्या फुटवॉल ह्या पंपाद्वारे आपण ही ह्या पाण्याच्यासुद्धा बाहेर तिथे लांब नेऊन टाकतो. त्याच्यामुळे काय होतं, ह्या पाण्यामध्ये त्याचं काही खराब जे अवशेष आहेत ते येत नाहीत आणि ही पूर्ण जी स्लज आहे, जी पूर्ण विष्ठा आहे ती आपण पूर्ण ह्या प्रोजेक्टमधून बाहेर काढतो. त्याच्यामुळे जे नायटेरियासारखे वेगवेगळे आजार आहेत ते पसरण्यास खूप कमी होतात, म्हणजे नाहीच पसरत. जर स्लज वेळेत काढला गेला, आपले जे 2 लेबर आहेत ते 2 लेबर हेच काम करतात, एक फीड करणे आणि हे स्लज काढणे. दिवसातून 2 वेळा ते हे स्लज काढायचं काम करतात. त्याच्यामुळे आपल्या ह्याच्यात जे आजार पसरतात ते पसरत नाही. मी मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण जो चेक ट्रेमध्ये फीड टाकतो ते अशा पद्धतीने आपण चेक करतो काढून. त्यानंतर झिंग्याने किती फीड खाल्लं आहे हे आपल्याला ह्यामध्ये आता बघायचं, पूर्ण फीड खाल्लेलं आहे, काही फीड शिल्लक नाही आहे. त्याच्यामुळे 100% सर्वायवर आहे की फीडचं. त्याप्रमाणे आता पुढचं फीड आपण वाढवून टाकणार. हा झिंगा आपला साधारण आता ह्या साईजचा तयार झालेला आहे. मी मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जसं इथे लाईट खूप महत्त्वाची आहे, लाईटवर या सगळ्या मशिनरी चालत असतात, एरेटर असेल, पंप असेल, सर्व मशिनरी. जेव्हा लाईट कधी जातो तेव्हा आपण पर्याय म्हणून आपल्याला हा नवीन DG set, generator set आपल्याला इथे घ्यावा लागला आहे. ह्या जनरेटरचं काम ह्या सगळ्या जेव्हा लाईट जातो तेव्हा मशिनरी हँडल करणे. साधारण 25 kVचा जनरेटर आपल्याला इथे हा आपण उपलब्ध ठेवलेला आहे. कधीही लाईट जातो रात्री अचानक तेव्हा जनरेटरचं काम लगेच चालू होतं. आपण हा बघतोय आपला हा नोटीस बोर्ड आहे. आमचे टेक्निशियन आहेत विनीत केसरकर म्हणून, जी ही पूर्ण साईट हँडल करतात. आपले 2 लेबर आहेत, त्या 2 लेबरांना पूर्ण गायडिंग करतात. त्याच्यात आपण दिलेलं आपण वाचतोय, सकाळी फीडिंगचं टायमिंग दिलं आहे 7 वाजताचं आहे, 10, 1, 4, 7. हा पूर्ण दिवसाचा शेड्यूल आहे फीडचा. त्याच्यामध्ये कसं असतं, आता 17 किलो फीड सकाळी 7 वाजता गेलं आहे आणि ते फीड जर पूर्ण खाल्लं, तर आपण पाहिलं 17 किलो फीड पूर्ण खाल्लं होतं तर पुढचं फीड येणार आहे 18 किलो. ते पूर्ण खाल्लं तर पुढे 1-1 किलोनं फीड वाढत जातं. हा पूर्ण झाला फीडचा शेड्यूल. त्याच्यानंतर मेडिसिन दिले आहेत, ते मेडिसिन त्यांच्या टेक्निशियनच्या सांगण्यानुसार इथे वापरले जातात. हा एरेटरचा टायमिंग आहे, सकाळी 8 ते 9:40, 11:15 ते 12:30. हा वेगवेगळा टायमिंग पूर्ण एरेशनचा इथे दिलेला आहे. रात्री साधारण 7:15 रात्री चालू होतं ते सकाळी 6:50पर्यंत चालू असतं. हा पूर्ण एरेशनचा टायमिंग आहे. हे सर्व आपण आपल्या टेक्निशियनच्या अंडर गाईडलाईननुसार हा पूर्ण प्रोजेक्ट आपण सांभाळतो. या कोळंबी शेतीतला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण बाकी सगळ्या गोष्टींची माहिती घेतली, पण कोळंबी तयार झाल्यानंतर ती विक्री करणे किंवा ती काढणे ही एक वेगळी प्रक्रिया आहे सगळ्याची. आपण जोपासणे, खाणं टाकणे ह्या सगळ्या प्रक्रिया वेगळ्या झाल्या आणि कोळंबी उत्पन्न झाल्यानंतर ती विक्री करणे किंवा ती काढणे ही सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया आहे. साधारण आपण कोळंबी सोडल्यानंतर, म्हणजे पिल्लं सोडल्यानंतर एक 70 दिवस साधारण जातात आपल्याला की ते पहिलं पार्शल हार्वेस्टिंग. पहिलं पार्शल म्हणजे काय, साधारण 100 काउंटचा जेव्हा एक पीस होतो, 100 काउंट म्हणजे एका किलोमध्ये 100 पीस ज्यावेळेस मोजणीला येतात किंवा 1 किलोमध्ये 100 पीस आहेत, याचा जेव्हा आपण अंदाज घेतो ते साधारण एक 60 दिवसानंतर आपण त्याचं हार्वेस्टिंग हे करतो, सॅम्पलिंग करतो. सॅम्पलिंग म्हणजे काय, एक जाळं टाकणार आपण, एका जाळ्यामध्ये साधारण 5 ते 6-7 किलो झिंगा येतो, तो आपण मोजणार की एका जाळ्यामध्ये किती किलो, तर 4 किलो घेणार किंवा 3 किलो. त्या 3 किलोमध्ये जेवढे पीस बसतील ते 1 किलोला आपण कन्वर्ट करणार, म्हणजे 1 किलोचा आपल्याला तो काउंट मिळतो. साधारण 100 काउंटचा जेव्हा झिंगा होतो तेव्हा आपण काय करतो की आपल्याला जवळच्या ज्या ओळखीचे आपले डीलर आहेत, साधारण पेण मार्केट आहे, गोवा मार्केट आहे किंवा पनवेल आहे, मस्जिद बंदर आहे किंवा मालवण मार्केट आहे, ह्या सगळ्यांना आपण कॉन्टॅक्ट करतो. ज्याच्याकडे जास्त रेट चांगला असेल त्याला आपण संपर्क करून इथे बोलवतो. समोरची घेणारी पार्टी, त्यांची गाडी आणि त्यांची उचलून येणारी माणसं आपल्या साईटपर्यंत येतात. आपली जबाबदारी फक्त काय असते की ह्या पॉन्डमधून पागाच्या सहाय्याने म्हणजे पाग मारून एकाच कुठल्या तरी कोपऱ्यात उभं राहायचं आहे, खाणं टाकायचं थोडंसं, ज्याच्यातून झिंगा अट्रॅक्ट होईल त्या खाण्याला, आणि ते पाग मारून आपण साधारण एकाच कोपऱ्यातून कुठून तरी 5 ते 6 पागी किंवा 4 पागी बोलवतो आणि ते मोठ्या टपमध्ये आपण तो झिंगा एकत्र करतो काढून आणि मग वजन करून आपण तो त्या समोरच्या पार्टीला देतो. ही पार्शल आपण साधारण कशी करतो, एक 70 दिवस झाले की आपल्याला अंदाज येतो की एक 90 काउंट ते 100 काउंटचा झिंगा झाला आहे. त्याच्यानंतर मग त्यांना जागा मिळते झिंगा काढल्यानंतर उरलेला सर्व झिंगा जो असेल त्यांना एक चांगला स्पेस मिळतो, सगळ्यांना खायला चांगलं मिळतं आणि मग पुन्हा आपल्याला त्या पुढच्या 8 दिवसात त्यांना ग्रोथ चांगली मिळते. ग्रोथ चांगली मिळाल्यामुळे त्यांचं काय होतं, वजन पटापट वाढतं. साधारण पुढच्या 10 दिवसांनी आपण सेकंड पार्शल करतो. सेकंड पार्शलला झिंग्याची साईज आहे साधारण 70 काउंट. त्याच्यानंतर आपण तिसरी पार्शल करतो साधारण 50 काउंटला, नंतर चौथी करतो 40 काउंटला आणि शेवटची साधारण आपण 120 दिवस झाले की आपण ह्यातला सर्व झिंगा काढतो 120 ते 125 दिवसामध्ये. म्हणजे साधारण 4 महिन्याचा कालावधी आपण यामध्ये खर्च करतो. या 4 महिन्यात अंदाजे आपण जर 3 लाख पिल्लांचं स्टॉकिंग केलं तर आपण 6 टनपर्यंत याचं उत्पन्न घेता येतं आणि अतिशय चांगलं मार्केटिंग करता येतं. 4-5 डीलर चांगले चांगले आहेत, जो चांगला रेट देईल त्याला आपण हा झिंगा देतो. असं कोणाही बांधील राहत नाही आपण. त्याच्यामुळे ज्याचं रोख पेमेंट ह्या सगळ्याचे आणि मुळात म्हणजे असं कुठेही आम्ही आतापर्यंत अनुभव आलेला नाही की कोणाचे इथे पैसे येण्याचे बाकी राहतात किंवा पेमेंट मिळालं नाही. आतापर्यंत केलेल्या व्यवसायात आम्हाला असं कोणाकडूनही फसवलं गेलं नाही. त्याच्यामुळे पैशाची नक्की हमी मिळते आणि एक चांगल्या पद्धतीने आपल्याला हा व्यापार करता येतो. आणि हे करत असताना आम्ही एक वेगळ्या पद्धतीने पण केलं की आमचे स्थानिक मच्छीमार आहेत, स्थानिक महिला ज्या कोळी समाजाच्या असतात त्या मच्छी विकायला जातात. आम्ही ज्या रेटनी कंपनीला देतो किंवा ज्या रेटनी डीलरला देतो त्याच रेटने आम्ही आमच्या स्थानिक महिलांनासुद्धा हा विक्री करण्यासाठी त्यातला काही किलो झिंगा देतो. जेव्हा आम्ही हार्वेस्टिंग करू तेव्हा त्यांना विचारून आम्ही त्यांना 50 किलो, 100 किलो, 200 किलो जो काय घेतील तो ह्या स्थानिक मच्छीमारांसुद्धा आम्ही देतो. म्हणजे अंदाजे आपण ह्या 6 टनमधला एक 500 किलो झिंगा आपण या स्थानिक मच्छीमारांना इथे विकायला देतो. हा पूर्ण व्यवसाय, संपूर्ण व्यवसाय करत असताना मी आपल्या कोकणातील किंवा तळ कोकणातील सर्व तरुणांना एकच विनंती करतोय की मी या व्यवसायात कुठूनही माझ्या घरातील कुटुंबातील कोणी हा व्यवसाय पहिला केला नव्हता. मी इथे तिथे बघून किंवा थोडी माहिती घेऊन एक रत्नागिरीतले माझे मित्र आहेत भूपेंद्र परब म्हणून, तसंच एक आकाश बंडागळे म्हणून माझा मित्र आहे, त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी ह्या व्यवसायात उतरायचा प्रयत्न केला. आज मी माझा व्यवसाय बघताय, मी बऱ्या प्रमाणात यामध्ये यशस्वी झालो आहे. माझी एवढीच विनंती आहे कोकणातील सर्व तरुणांना की आपल्या सर्वांच्या शेतजमिनी होत्या. आज बरीचशी मुलं मुंबईत, पुण्यात इथे नोकरीला जातात आणि आपल्या शेतजमिनी ओसाड पडल्या आहेत. ही जी आपण जागा बघता ही सुद्धा एक शेतजमीन होती, इथे भात शेती केली जायची.
पण ती हळूहळू नापीक होत गेली, तिथे खारं पाणी यायला लागलं. अशा अनेक जागा आपल्या कोकणात आहेत की ज्या ठिकाणी आपण ह्या मत्स्यशेती करू शकतो, कोळंबीचा प्रकल्प करू शकतो. मी ज्या ठिकाणी आपण बघताय माझा प्रोजेक्ट, ती सुद्धा एक भात शेती होती आणि उत्तम प्रकारे मी ह्या ठिकाणी ह्या कोळंबी प्रकल्प केलेला आहे. माझी आपल्या तरुणांना एवढीच विनंती आहे, आपण इतर कोणाकडेही नोकरी करण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या प्रत्येकाच्या जागा आहेत, त्या जागेचा असा वापर करा की जेणेकरून आपला स्वतःचा व्यवसाय निर्माण होईल, एक चांगलं उत्पन्न आपल्या तळ कोकणातील मुलांना मिळेल. इतर कोणाला जागा विकण्यापेक्षा बाहेरून येणारे कितीतरी परप्रांतीय लोक आपल्या जागा विकत घेतात आणि त्यामध्ये उत्पन्न त्या ठिकाणी आपण नोकरीला राहतो, ते करण्यापेक्षा थोडंसं आर्थिक पाठबळ कुठून तरी बघा आणि ह्या अशा व्यवसायात तुम्ही उतरून नक्की आपल्या कोकणाचं आणि आपलं स्वतःचं उज्ज्वल भविष्य करा. ही माझी सर्वांना विनंती आहे. या तरुणांना विनंती करत असताना माझी सरकार मायबापासुद्धा एवढी विनंती आहे की माझ्यासारखे अनेक तरुण ह्या व्यवसायात उतरलेले आहेत. माझ्या आधीसुद्धा अनेकांनी हे व्यवसाय सुरू केले आहेत, पण ज्या व्यवसायात आपल्याला जे आर्थिक पाठबळ लागतं, सरकारकडून जे अपेक्षा आहे आम्हाला की ह्या सर्व प्रकल्पाला आतापर्यंत फिशरी डिपार्टमेंटकडून सबसिडी स्वरूपात काही आर्थिक स्वरूपात मदत केली जाते, ती आजपर्यंत मला वाटत नाही की आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात कोणालाही सबसिडी मिळालेली आहे. तर माझी आमच्या स्थानिक सर्व नेते मंडळींना, स्थानिक मंत्र्यांना एवढीच विनंती आहे की आपण सर्वांनी जातीने लक्ष देऊन या कोकणातील तरुणांच्या पाठीशी उभे राहा आणि या सर्वांना असे सहकार्य करा की प्रत्येक तरुण हा शेती व्यवसाय असेल, मत्स्य व्यवसाय कुठलाही असेल, स्वतःच्या जागा वापरून ते मत्स्य शेती व्यवसाय करू शकतात. असे आपण सर्वांनी सहकार्य करावे आणि नवीन नवीन प्रत्येक कोकणातील मुलांनी असे व्यवसाय करून आपापले प्रत्येकाचा उदरनिर्वाह मोठ्या प्रमाणात चालू करावा. धन्यवाद.
तर Nikhil Borkar यांच्याकडून आपण त्यांनी केलेल्या कोळंबी संवर्धन प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती घेतली. अगदी पॉन्ड खोदण्यापासून ते पाणी त्यात पाणी कसं सोडलं जातं, त्यानंतर त्यात कोळंबी बीज कसं सोडलं जातं, ते हार्वेस्टिंगपर्यंत इथपर्यंत त्यांनी प्रवास आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत कथन केला आहे. सविस्तर माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यांचा कोणताही बॅकग्राऊंड नव्हता या व्यवसायाशी, तसा काही संबंध नव्हता, परंतु जाणकारांकडून माहिती घेऊन त्यांनी हा प्रकल्प राबवला आणि तेवढ्याच ताकदीने तो यशस्वी करून दाखवला. कसं आहे, कोकणातील तरुणांना माझं असं आवाहन आहे की आपण मेट्रो सिटीत म्हणजे पुणे मुंबईसारख्या मेट्रो सिटीत नोकरीनिमित्त जात असतो, पण ते जाण्यापेक्षा आपण अशा कोकणात कोणता व्यवसाय करू शकतो याची आपण माहिती घ्यावी आणि व्यवसायात उतरावं. कसं आहे, व्यवसायात उतरून तेवढ्याच ताकदीने आपले पाय त्यामध्ये रोवले गेले पाहिजेत आणि तेवढ्याच ताकदीने ते पुढे गेले पाहिजेत. एक पर्यावरणपूरक व्यवसाय कोकणात आपण करू शकतो. मत्स्यशेतीतून किंवा कोळंबी प्रकल्पातून आपण जास्तीत जास्त आर्थिक अर्थार्जन करू शकतो. ज्या पद्धतीने अथांग पसरलेल्या समुद्रातील पाणी आपण जेवढं घेऊ तेवढं आपलं असतं, त्या पद्धतीने व्यवसायाचं असतं. जेवढं आपण या व्यवसायात अधिकाधिक आपले पाय घट्ट करू, जेवढं आपण अधिकाधिक चांगल्या पद्धतीने व्यवसाय करू, त्या पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त अर्थार्जन करू शकतो. तुम्हाला जास्त काही जर माहिती हवी असेल तर Nikhil Borkar यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि स्क्रीनवर देखील शो होत असेल, तर तुम्हाला काही माहिती हवी असल्यास त्यांना कॉल करा आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घ्या. तुम्हाला ते नक्कीच सहकार्य करतील.
तर अशा पद्धतीचे जे आपण कोकणात पर्यावरणपूरक जे व्यवसाय आहेत ते जास्तीत जास्त केलं पाहिजे, जेणेकरून आपण इतरत्र कुठे न जाता आपण इथेच राहून आपल्या कोकणाचा सर्वांगीण आणि आर्थिक विकास हा नक्कीच करूया. तर आता वेळ झाला या व्हिडिओत तात्पुरता निरोप घ्यायची. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.